नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाणाई मी गावी निघालोय राखाला. तर मेंढरा उठून गेली आता आणि चालले आकर लुटून घ्यायचं. आजचा प्रवास म्हणजे आमचा खोर ते राख आणि परत संध्याकाळी माघारी याचा विचार आहे. आणि कोकणातली लोक पण यायची ते कार्यक्रमाला, म्हणजे आपल्या बापूची घराची वास्तुक शांती आहे, त्यानिमित्त आम्ही खरं तर निघालोय. बापूचा वाडा पण इकडं उरळी कांचन डाळिंब शेंदावणे या परिसरामध्ये त्याचा वाडा आहे सध्या. तर हे सगळा आखर लोटाचा सकाळी वाडा लोटून घेतला. हे मेंढराचा वाडा आहे. रात्रीची इकडं मेंढरा बसवायची आणि सकाळची इकडं अकरावर. तर आता मेंढरा पण गेली उठून रानामध्ये चरायला आणि निघालोय दोघं. मग बा नाही निघायचं ना.
हा निघायचं काय आता, उरकलं आता फक्त हे जाडून ढिगाव टाकायचं, बाकीचं सगळं काम उरकलं. गोड्याचं पक्क केलं, मेंढरा दिली हलवून, आता आकोर लुटून ढिगाव टाकायचा आणि जायचं निघून. कारण बऱ्याच दिवसात ना आता घरी जायचं म्हणजे वर्षात जायचं घरी म्हणायचं. बाकी आत्याची यांची गाठ पडली, पण सुलाची न मामाची न माझी गाठ पडलीच नाहीत ना. मी दिवाळीला दसऱ्याला निघून गेल्यापासनं दिवाळीच्या आधीच वाडा गेला.
तर आता बाणायला म्हणजे लुटू लाग लागतोय जरा, उरकू उरागतो पटकुनी. आखर लोटून घेतो आणि खाता या डिगाव टाकून घेतो. म्हणजे हे काम उरागलं म्हणजे इथल्या माणसाला पण जरा बरं वाटेल हे काम करून गेल्याच्या नंतर. कुठं आपल्या माणसाला जायचं म्हणलं तर सगळं आंधे लागे लावून द्यायला लागतं,
हा नियोजन करूनच जायला लागतंय.
नियोजन करून जायला.
आणि कसं
आणि लय ताणबळ असते मेंढरावाल्या खरं तर कुठं देवाला गावाला कुठं जत्रेला खेत्रेला जायला भेटत नाही. आणि जायचं म्हणलं तर सगळं उरकून मगच पुढली वाट धरायची.
निघायचं ना,
हा निघायचं आता, उरकलं बाकी सगळं.
म्हाताऱ्या पण ठेसना बसल्या असत्यात.
हम्म मात्रा झालं इथं वाडा आल्यापासून म्हाताऱ्यामध्ये मला कधी घेऊन जातो, मला कधी घेऊन जातो तिकडं आढळायला.
हा हवा ना, मग काय म्हाताऱ्या माणसाला असं वाटतं ना की पोरा सोरांनी नेवावं.
दळण बाजरीच आहे काय?
बाजरीचं म्हणलं जाता जाता टाकावं आपलं गिरणीत. येताना नेमकं आणाय गावांना.
येता होय, नेऊ होय, जागा होईन का आपल्याला एवढ्यात? होय
गाडी निघाली सुपर गाडी.
<laughs> चला. आता काय झालंय, बाई यायच्या होत्या मेंढराचे त्यांच्या तारमळ असल्यामुळं त्या झाल्या रहित, मग म्हाताऱ्याला भाऊच्या गाडीवर टाकलं.
आता पोरांना खाया घ्यायचं इथं.
आता इथं मोरगाव मध्ये आलोय आम्ही, तर जरा पोरांना कुठं खाया. काय घेतलं मात्र आहे तुम्ही?
आम्ही घेतलं आंगडे टोपडे.
आंगड टोपड.
हा बाळा.
आणि तुम्ही काय घेतलं मग?
आम्ही घेतलंय पाहुणचार केला. कोकणातली माणसं आलते, नानी परत नानीची मुलगी आहे, नानीची सून आहे, त्यांच्यासाठी साड्या घेतली त्या.
साड्या साड्या घेतल्या आम्ही, म्हाताऱ्याने घेतलं आंगड टोपड. भावचं चाललंय खाया पिया घ्यायचं, प्रत्येकाचे चालले तर काम. तर आता निघायचं या.
आता सध्या मोरगाव मध्ये इथं बारामती तालुक्यामध्ये हे गाव मोरगाव, म्हणजे इथं मोरेश्वराचं मंदिर पण आहे अष्टविनायकापैकी. चला जाऊ.
चला आता काय मग चौकात बसा मात्र या. ऊस मस्तच येता,
हा मस्त आहे.
दोन्ही साईडने ऊस लागले. बाजऱ्या तिकडच्या बी बाजऱ्या चांगल्या आहेत हा. अगं बाबा या कवटाला कवट लागलं वाटतं. हा
कसं काय घाट लागला या?
काय म्हणते मात्र घाट जोरात आहे ना.
तर तुम्ही यायचं म्हणून आलो गडबडीत, म्हणलं तुम्हाला नको लय फेऱ्या मारायला लावायला.
हा नानी मला बोलल्या तिकडं यायचं, तिकडं यायचं म्हणल्या काय जवळ आहे का?
तिथून परत चाळीस किलोमीटर आहे आम्ही.
माणिक पण येणार आहे ना?
येते ना, येते. केलता ना फोन?
चल
गाडी लावली.
हा येते ना, येते.
इकडे फक्त कंटाळा आलो, मग इकडे आलो.
मग काय <laughs> सगळे तिकडे गेल्यात ना आता?
चल तिकडे.
होय.
यो धोतर आहे ना ह्यो?
हा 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 धोत्रा आहे, धोत्रा.
विषारी जामा.
हा आहे आहे आहे.
लय विषारी आहे.
हा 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 बरोबर.
हे शंकराला होतात ना फळ.
<laughs> इकडे आहेत.
देव देवळाच्या कोपऱ्यावर होता.
हा हा
बघितलं फल जरा तयार झालाय.
हा झालाय झालाय.
बी होईल ना?
होईन होईन, घ्या घ्या.
ठीक आहे, झाड निघाली तिकडे झाड निघाली.
हा इथं भरपूर असतात. शेरडा लय खात्यात बकरी, बकऱ्या बकऱ्या खात्यात त्याला.
काय तर होत नाही.
नाही काय होत. <laughs> खात्यात खात्यात. <laughs> हा मात्र काय वा
लय विषारी ते काय.
बघाय नको.
सगळे तिकडे गेल्यात वाटतं, कोणीच नाही ना.
नाही.
शिक्षिक गाडी सगळं.
शेणपाट आहे शेणपाट.
पहिले तर काय कळणार मला कुठं काय होतं कुठं काय.
होय. ने नाही.
बऱ्याच रेसिपी गेल्या होत्या त्यात कुठे गेला लोकेशन?
हा काय कळणार म्हण. होय हो मात्र पहिले तर काय सुसानाच.
हा. पहिलं काय नाही आठवायचं आता. आठवायचं वगैरे राहिलेच नाही.
हा
आणि मोठ्या लोकांना झाले रेडिओवानी.
बाबा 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 बाबा.
होय.
हम्म
किती रे काम झालं हे तर आता तर हे काढलं फारच्या वाटतं यातलं. हा.
लय जोरात काम झाला.
यातलं काढ काढले ना.
हा नव्हते, ह्यात नव्हते.
होय मात्र होय हो मात्र पहिलं कुठं काय होतं तेच कळना मला पण.
नव्हते होय.
कस काय झालंय घराचं काम?
लय जोरात झाले.
अण्णांनी बी घर बांधलंय नाही अण्णा?
बांधले आपलं बारीक.
हे ट्रॅक्टरवाला अण्णा आणि त्यांच्या ह्या मंडळी आमच्या वहिनी. बरं आहे ना मग? हा बरं आहे ना? आताच आलोय मागाशी. हा
काठी कुठून आणली म्हातारीने? काठी म्हणलं कुठून?
आ काट्यात पुरी राहून दिला का?
आमच्या आज सासू आहे.
तू कधी आली बानू घरी?
पूजाला तुमच्या बरंच तर काय म्हणायचं आता तुमच्या मागोमाग.
आपल्या माग. त्यांच्या माग माग
हा
आले आपलं काहीतरी काजा कामाने येतय माणूस.
तसं तरी यायला गावतंय का?
तसं आता महिना दीड महिना झाला वाडा आलेला, गावतय का यायला जायला?
हे काय बनवलंय आता इथं?
इथं आता हे एक खोली आहे इकडं, हे गावात बनवलं.
I I होय
हे मागायचं मी आलो तेव्हा नव्हतं काम केलंय.
लयच भारी केला.
हे लय मस्त बाकी केलंय.
एकच नंबर काम केलं मामांनी, दाजीने मामाने
मागल्या वेळेस मी आलो तेव्हा नव्हतं केलंय.
गावांना.
हं, आता काय.
आता हे कोबा बनवायचा असेल
काय काय काम काय काय वा उपयोग आलं बरं का इथलं जुनं आहे का?
हा.
मग आलं ना.
माझी मग किती इंटरव्ह्यू आल्या आल्या.
कस काय जेवण आहे भाऊ?
छान आहे.
मस्त. जेवण होतं विसरू नको काय. जेवण होतं, जेवण विषयी काय विसरू नको.
हा, जेवण होणार.
हा नानी बरा वाटला ना?
बरं वाटलं, ती वाट बघू बघून कंटाळा आला.
माझी वाट बघून ना. <laughs> सकाळी किती वाजता निघाला होता?
चार वाजता
चारला निघाला ना?
नाश्ता बिष्टा केला नाही वाटायला.
मग काय
आलो आता जेवायला, पूजेला आले म्हणून जेवायला बसलो आता. आता जेवून निघतो आम्ही. काय
नानी मुक्कामाला राहा आज.
खरंच आहे.
मुक्कामाला राहा.
नको बाबा, पाणी आलाय. आज आलो आम्ही सकाळी लवकर.
हा
त्याला फिरायला नाही मिळत, ती निघली फिरायला.
हा, मला कधी फिरायला मिळत नाही, त्याच्यामुळे मी फिरायला आली. इथं या पाच सहा वाजनी बसवलेल्या आहेत, बसवायच लागत्यात. तुम्हाला पहिल्यांदा पोळ्या होत्या ना?
हा, पहिले पोळ्या होत्या.
बाळकृष्ण कुठे आहे? बाळकृष्ण.
बावीस नाव आहे त्याचं.
बानू ते त्यांचं दिन मग तिकडे जाऊन
हम्म हा देत जाते ना. धरा.
हे पाण्याने नुकरा नाही फोटो काढा, थांबा, काढा फोटो.
हा निघतंय निघतंय.
उन्हाळ्याला आता का आता गारठ्याचा दिवस बस ना आपण ते हे- हे पायाने चाला येत
चला.
चला बानू.
आता येईल म्हणून जा.
हो
एक दिवस म्हणतो
हाय नाही आता दरवर मग वर्षातून एकदा येता माहिती आहे ना. आम्ही आठ महिने तुमच्यापाशी येऊन राहतो, तुम्ही एकदाच येता आमच्याकडं. मग आम्हाला कसला ऊन वारा तुम्ही कळून देत नाही. बरं वाटलं उलटा नानी भेट झाली.
बरं वाटला, सगळ्यांना बरा वाटला बघ.
मग
एवढं लावून आलं तरी बरं वाटला जरासं. आपल्यासाठी या जाताना त्यांच्यासाठी आपल्याला यायचं आहे ना.
मग काय
काय काय कमवत आहे तरी काय.
काय कमावणार या नानीचं काय आहे त्या
हा
माहेर त्यांचा आजोळ आहे.
आणि ह्यांचं तुमचं आजोळ आहे, आजोळात येत जा जरा. हा खाली बसा की, खाली बसा की.
नाणी माहेरच येतोय मला खाल्ल्यापासून येते वस्तू.
हा बरं बसा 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 हो वहिनी बसा.
वहिनी दरवर्षी काय करायचं आहे?
बारीक करते एकदम आणि असे कापून टाकू ना
तू बाजारात गेली म्हणून तुला टाइम लागला भरपूर.
ते मनी राहतो याने ते एक इतकं राहतो
काय तुला काम होतं आता
हम्म असू द्या.
तुमच्यासारख्या साड्या घ्यायच्या,
म्हणजे आपल्या कामापुरती झाली.
काय काम आहे घ्यायचं?
ते अर्धा तास करते त्याला एक तास तेवढं लागतो.
हा पण अण्णा तुम्ही बुवा कधी झालं मला काय कळना.
यंदा आता पालखीला हा
झालंच वय डायरेक्ट माळ घातली.
माळ घातल्या आता. बस आता चिकार खाल्लं ना आपण.
<laughs> काय चिकार खाल्लं होय? पोरं
बरोबर टाटा करा.
मला टाटा करता.
नको जा.
हम्म.
अरे नको.
चला जाऊ दे. चला भाऊ, सावकाश जाऊ द्या. ते कचेरी बस ना वा जाऊ दे.
हो, चला भानू.
नारायणपूर का निघा.
हा या द्या.
चला.
हा.
दे इकडं.
बरं आहे ना आपलं गारट्या गुरट्याचं गरम गरम.
गरम गरम गारठ्या कुठं बरं हे गार लागतंय.
गार लागते, पाऊस येतोय.
मग काय दे रे ते बापू पांडा.
हा हा
मगाशी ते तिथं आलत की रे.
हा
येतो ना कधी कधी बाप्पू जेवायला तुमच्याकडे.
हा असतात असतात <laughs> बापू दाजी असतात.
बापू दाजी दिसतो का?
बापू दाजी राहिले मेंढराक.
बापू दाजी दिसतो कधी कधी व्हिडिओ मध्ये.
हा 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 सागरला बी बघता ना.
सागऱ्या सागर मग सारखा ते लावतात की.
हाय ना.
हा आता ते कोण आलेलं होतं कोकणातलं का?
आ कोकणातले होते त्या, कोकणातले आलेल्या.
कोकणातले माणसं आलते.
मग ते काय म्हणलं त्यांची पण भेट त्यांनी फोन केला या म्हणून.
हा हा
आम्ही एवढ्या लांब आलो तर ते तिकडच निघाले होते यायला, पण मग म्हणलं एवढ्या लांब त्यांना नेण्यापेक्षा मग म्हणलं आम्हीच येतो तिथं.
हा हा हा
हे बाबा काना काना आम्हाला जेवढं खाली होईल तेवढं बरं वाटतंय.
ने बाबा ने.
आम्हाला गरम गरम पाहिजे.
गरमच खाना लागा फिरव, गरम खा, पुरी पुरी गरम खा, पुरी पुरी गरम खा.
हा
गरम गरम पाहिजे दाजीला वाटतं.
हा गरम पाहिजे. आलो गावातलं पोरं शाळेत घेऊन.
या लवकर, आम्हाला बी जायचंय.
काय मात्र आहे, बरं आहे ना?
निघालं वय.
हा निघालो ना आता, तुम्हाला आमंत्रण देतो.
हा
परंपरा वीस एक वर्ष झालं दोन बाबा देव येतो, तर तुम्ही देवाला या असे तुम्हाला आमंत्रण देतोय.
हा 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 देवाला वय.
हा तुमचं चांगलं होईल, आमचं चांगलं होईल, देव तुमचंच भलं करील. देवाला येताना राहू नका.
होय बर बर बर.
हो तुम मालक तुम्ही दोघं बी पाहिजे आम्हाला हजर हजर
हे बारक्याकडे पण आमंत्रण द्या की.
मालक आणि दोघं वय.
नाही
तो माझ्या घरीच आहे, ते माझ्या घरीच आहे पिल्लू
हा
ते बा बारका गडी
आमचं.
नवर गोडा ना सागरी नवर गोडा तुझ्या
नवर गोड आहे बाबूराव हाकेंचा.
जा तुम्ही, जावा जावा लवकर या.
जातो नवर गोडा.
ते म्हणजे आता सुलाचं वडील येत होय सुला.
हा
हे सुलाचं वडील आणि ह्या आई येत
आत्या आमची ते आमंत्रण देतात त्यांच्या इथं पालखी याची हा.
आत्या.
त्याचं आमंत्रण आहे अगदी. <laughs> हा
खसून खसून आहे.
म्हणजे खसूनच आहे, कोण करायचं?
मग काय,
आणि गेल्या वर्षी कोकणात लग्न झाले त्या वारमाय पोराचं त्यांच्या, तर त्यांना नातू झालाय आता यंदा.
आणि ते लग्नात आम्ही नाचलोय बाप्पाच्या
हो
नातू
बापा या लग्नामध्ये उड्या मारल्या होत्या आम्ही. हा आता हसायला लागला पोरगा पण होय.
आम्ही नाचलो या.
हो पोरगा हसायला लागला.
लग्नाला दीड वर्ष झालं ना.
मग
झालं झालं.
पोरगा महिन्या दोन महिन्यात झाला ना.
नाही नाही तेरा महिन्यात झाला.
झाला पाच महिन्याचा चाललाय, पाचवा महिना.
पाचवा चालू आहे होय.
आता या अशा माणसा या गाठी बिठी पडते कोणाच्या वर्षातनं सहा महिन्यातनं एका अर्ध्याची दोन वर्षातनं पण पडते.
मग काय आता पडते ना आता सुलाची मामाची माझी तर आताच पडली.
अशा कार्यक्रमाला आल्या.
आता तुम्ही वाज कोकणात त्या नाण्याच्या वास्तू केला आलं तर तेव्हा भेट चालते आपली.
हो हो तिकडं कोकणात आलो.
चला आता आपण जेवलं पाहिजे, आता सगळे मला पाहुणे
हा
बर जेवा आता
जेवा बरं, येताना
जेवायला आली.
जाऊ.
राहू नका, या.
हा या ना देवाला.
हो हो देवाला.
अगदी.
देवाला येताना राहू नका पुरी हा.
बर बर बर.
हो.
कसं काय दाजी जेवण आहे? हा
एक नंबर जेवण आहे.
कसं कसं जेवण आहे?
जेवण आहे पुऱ्या, भात, भाजी, रवा.
रवा नाही आला हो तुम्हाला? बरं आहे ना? अगं बाया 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 बाया, माझ्या पुरी कुठं आल्या?
शाळेत.
आणि आज कस काय लवकर शाळा सुटली?
आप्पा घेऊन आला.
का
शाळेला.
वास्तुक शांतीला? अगं वास्तु वास्तुक शांतीला नाही आपण यायला आलं तुला. तुम्हाला आम्ही आलो म्हणून आपण नाही लावलं होतं. आमची भेट घ्यायला आम्ही जायचोय म्हणून, कळलं ना? मग द्या मुका. आता आम्ही वडाला निघालो या वड बघायला. मी म्हणलं आपण वड बघायला जाऊ त्यांना, तर त्यांनी मस्त अशा दोन बादल्या भरून घेतल्यात पाणी आणि मी एक कळशी भरून घेतली या.
बाय बाय दम लागतोय का?
हा लागतोय ना? <laughs>
म्हणलं आता आलं तर वडाला जरा पाणी घालावं, बाणायला वड दाखवावं.
दर्शन घेऊन जावा वडाचं नाही बाई.
<laughs> हा ना, कोणतरी बोराटी टाकली हा, दादाने टाकली असेल.
<laughs> मग काय हाता उघडा आला असत.
मग काय ते दादाने लावलेलं झाडी
हा हे कसलं भारी झाड दिसतंय, ह्याला फुलं येतात पिवळी.
ह्याला वाचतो पण बैल वडा झाड.
हा एकच नंबर, एकच नंबर झालं.
उन्हाळ्यात मी आलो त्या टायमाला त्याला पाणी दिसाड घालायचं.
कसली गोड पानं बी नाहीत व.
<laughs>
काटा मोडन बुडात नका होतो नाही तर मुळ्या मोकळ्या होत्यात मग.
नाही नाही बोराचं
माझं मी वाचणार आहे व.
आता आज काय जाता येत नाही आपल्याला.
माझं मला वाचायचं
आता कुपान केलेले तर कुपान केल्यामुळे इथं शिरड करड गाया गुरं मेंढर तिकडून सगळे चरतीत आणि मग ते लगेच खातील.
खाणार ना
त्यासाठी कुपान काट्याचं केलेलं आहे.
काट्याच.
हे झाड बघा कसं दिसतंय,
मग काय हे झाडाला फुल कसलं येतं, कसलं गोड आहे मंजूळ.
दादाने लावलेलं झाड आहे.
आता बोराटी तरी नव्हे मला
हा ना, तर मस्त बाकी हे झाड वडाचं गेल्या वर्षी लावलेलं.
अगदी लयच भारी फुटलंय व. खाली बुडापासून त्याला पानं लागले ते
हा ना.
नुसता गाजराचे. आपण त्या पातळ गंगा नदीला नाही बाबा त्या पावरंग्याला जोका खेळलो.
<laughs> आता हे झाड केवढं होते काय माहिती.
हा कसल्या होत्या त्या, ते लय मोठं होय हे बी पण ते.
पारंगा खेळायला भेटते काय कोण पंचमीच्या सणाला.
हा <laughs> भेटते ना.
तर हे झाड म्हणजे आता वर्षाचं झालं, वर्ष झाले हे लावलेलं आम्ही. आमचं एक दुसरं वाडाचं झाड आहे तिकडं दुसऱ्या शेतात, आणि तिथून मग हे एका लाकूड आणलं आणि इथं रवलं,
बरीचशी लावली होती, त्यातलं एकच आलं यावं.
एकच एवढं वाचलं.
हा ह्या का ह्या पण नळीला लावली होती तिकडं
ते पावसाळ्यात फुटते, उन्हाळ्यात त्यांना पाणी नाही घातलं तर जगत नाही असे.
जळून जाते. आणि तिकडं मोरल्या रानात नेऊन लावली होती सात आठ निरगुड्या लावल्या होत्या.
तिकडं खोपाडात हा पहिले आहे त्याची तर गेलो होतो एक दिवस, गेलो होतो हम्म मागल ती.
निरगुड्या फुटल्या असत्या मात्र निरगुड्या तिकडच्या. गेलतोय तुम्ही? होय असं ना. <laughs>
तर हे रान म्हणजे एकदम चरीव रान आणि ह्याच्यामध्ये काय तारवाडाची जास्तीत जास्त झाडं आहेत.
चला मग.
तारवाड कुठंतरी बोरी, बाकी गोडबोरी, लिंबाची झाडं, मोरमटीची हिवार, लिडुंग, टणटण्या ही अशी झाडं इकडं आपल्याला बघायला मिळतील.
हा.
तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.